नमस्कार मित्रांनो, Marathi Guidance या यूट्यूब चॅनलवरती मी rajendra phadtare पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत महिलांना दीड हजार रुपये मिळणार आहेत. यासाठीचे जे ऑनलाईन अर्ज आहेत ते सुरू झालेले आहेत. ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याची संपूर्ण प्रोसेस, लाईव्ह प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच माहितीपूर्वक व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. तर आता आपण माझी लाडकी बहीण या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा ते पाहूयात. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, प्ले स्टोअरवरती यायचं आहे. प्ले स्टोअरवरती आल्यानंतर आपल्याला नारी शक्ती दूत असं सर्च करायचं आहे. त्यानंतर पाहू शकता वरतीच हा जो ॲप्लिकेशन आहे, मोबाईल ॲप्लिकेशन, हे ओपन करून घ्यायचं आहे, इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर आता काय करायचं आहे, इथे आपल्याला इथे तुमचा जो मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकून घ्यायचा. तर इथे मी मोबाईल नंबर टाकून घेतो. मोबाईल नंबर टाकल्यानंतर लॉग इन बटनावरती क्लिक करून घ्या. क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल मोबाईलवरती, तो ओ टी पी इथं आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर मी ते ओ टी पी टाकून घेतो. त्यानंतर व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता प्रोफाईल अपूर्ण आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा, याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला काय करायचं आहे, इथे फुल नेम, पूर्ण ने पूर्ण नाव, तुमचं जे पूर्ण नाव असेल ते इथं पूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर इथे काय करायचं आहे, तुमची जी ईमेल I D असेल ती ईमेल I D इथे टाकून घ्या. तुमचा जो जिल्हा असेल डिस्ट्रिक्ट, ते इथे डिस्ट्रिक्ट टाकून घ्या. आणि त्यानंतर तुमचा जो तालुका आहे तो तालुका देखील तुम्ही इथं सिलेक्ट करू शकता. आणि त्यानंतर पाहू शकता नारी शक्ती टाईप. आता नारी शक्ती टाईप तुम्हाला काय टाकायचं आहे, तुमचा जर सामान्य महिला असेल तर सामान्य महिला टाकायचं आहे, बचत गट अध्यक्ष असेल, बचत गट सचिव, बचत गट सदस्य, गृहिणी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, जे तुमचं असेल नारी शक्ती प्रकार तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. सर्व डिटेल्स टाकल्यानंतर तुम्हाला इथे अपडेट बटनावरती क्लिक करायचं आहे. आता इथे आपण अपडेट करावरती क्लिक करायचं आहे. अपडेट करावरती पाहू शकता प्रोफाईल अपडेटेड सक्सेसफुली, तुमची प्रोफाईल झालेली आहे पूर्ण. प्रोफाईल अपडेट झाल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा एक काम करून घ्यायचं आहे, इथे जे योजना लिहिलेलं आहे या योजनेवरती क्लिक करायचं आहे. योजनेवरती इथे पाहू शकता हमीपत्र पी डी एफ डाउनलोड करा, तर हमीपत्र डाउनलोड करा यावरती क्लिक करायचं आहे. जे हमीपत्र असेल ते तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल आणि डाउनलोड झाल्यानंतर हे तु ह्याची तुम्ही एक प्रिंट काढून याच्यावरती लास्टला सही करायचे आणि ते पुढे अपलोड करायचे. ते कसं करायचं ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आता हे डाउनलोड झाल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता नारी शक्ती दूत लास्टला कोपऱ्यात इथे पाहू शकता, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता इथे क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यावरती आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर आता इथे पाहू शकता हा जो संपूर्ण जो फॉर्म आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, हा संपूर्ण फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. तो कसा भरायचा ते आपण पाहूयात. याच्यामध्ये काय काय डिटेल्स टाकायचे, तर इथे पाहू शकता पहिल्यांदा तुम्हाला महिलेचे संपूर्ण नाव, तर तुम्हाला इथे महिलेचे संपूर्ण नाव टाकायचे आहे. त्यानंतर इथे पाहू शकता पती किंवा वडील जे असेल, वडील असतील तर वड वडील सिलेक्ट करायचं, पती असेल तर पती सिलेक्ट करायचं, त्यांचं नाव इथे इथे तुम्हाला टाकायचं आहे.
त्यानंतर इथे पाहू शकता जन्मदिनांक, तुमचा जो जन्मदिनांक आहे तो जन्मदिनांक इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे खाली आल्यानंतर इथे पाहू शकता अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहिती. तर आता अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहितीमध्ये जन्माचे ठिकाण इथे पाहू शकता तुमचा जो जन्माचे ठिकाण असेल जसं की जिल्हा, तुमचा जो जिल्हा असेल तो तुम्हाला जिल्हा इथे टाकून घ्यायचा, जो जिल्हा असेल तो तुम्ही टाकून घ्या. व्यवस्थित सर्व डिटेल्स फिल करा. आणि त्यानंतर इथे पाहू शकता तुमचा तालुका, जो तालुका असेल तो देखील तालुका इथे टाकून घ्या. त्यानंतर इथे पाहू शकता खाली गाव शहर ते टाकायचं आहे तुम्हाला, तुमचं गाव असेल किंवा शहर असेल ते टाकायचं आहे. त्यानंतर ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका जे असेल तुमचं ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. ते टाकल्यानंतर इथे पाहू शकता तुमचा जो पिनकोड असेल तो पिनकोड इथे तुम्हाला व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे पाहू शकता पत्ता, आता लास्टला इथे पाहू शकता पत्ता जो आहे तो तुम्हाला तुमचा जो आधार कार्डवरती जो पत्ता आहे तो पत्ता इथे टाकून घ्यायचा आहे, व्यवस्थित पूर्ण पत्ता पिनकोड सहित टाकायचा आहे. त्यानंतर आता इथे पाहू, खाली पाहू शकता मोबाईल क्रमांक, तुमचा जो मोबाईल नंबर असेल तो व्यवस्थित टाकून घ्या न चुकता. त्यानंतर आधार क्रमांक, तुमचा जो आधार कार्डचा नंबर आहे तो आधार कार्डचा नंबर टाकून घ्या इथं. आणि आता इथे पाहू शकता महत्त्वाचं, शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, म्हणजे दुसरी शासनाची कोणती योजना असेल तर त्याचा तुम्ही लाभ घेतात का, घेत असेल तर होय आणि नसेल तर नाही. तर आपल्याला इथे नाही, योजनेचा लाभ घेत नाही यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथे पाहू शकता वैवाहिक स्थिती, तुमची जी वैवाहिक स्थिती असेल जसं की अविवाहित किंवा विवाहित, विधवा, निराधार, घटस्फोटित, ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. ते टाकल्यानंतर तुम्ही विवाहित असेल तर विवाहितवरती क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर खाली इथे पाहू शकता आता अर्जदाराचे खाते असलेल्या बँकेचा तपशील. तर आता इथे बँकेचे संपूर्ण नाव तुम्ही टाकून घ्या, पहिल्यांदा बँकेचे नाव टाकून घ्या. त्यानंतर बँक खातेधारकाचे नाव टाकायचं आहे आपल्याला. त्यानंतर बँक खाते क्रमांक, तुमचा जो अकाउंट नंबर असेल तो अकाउंट नंबर इथे टाकून घ्या. त्यानंतर I F C code जो असेल तो व्यवस्थित टाकून घ्या. सर्व बँक डिटेल्स भरल्यानंतर इथे पाहू शकता आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे का, तर इथे आपल्याला होय करायचं आहे. आणि आपल्याला चेक बँकमध्ये जाऊन देखील चेक करायचं आहे की आपल्या बँक अकाउंटला आधार कार्ड नंबर लिंक आहे का नाही. आता हे सर्व डिटेल्स वरची सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला एकदा वरती चेक करून घ्यायचं आहे की सर्व व्यवस्थित भरले आहे की नाही. माहिती सर्व व्यवस्थित भरलेली चेक करून घ्यायची आणि त्यानंतर खाली जी कागदपत्रे आहेत ते अपलोड करायचे आहेत. तर ती कशी करायची ते देखील मी सांगणार आहे आणि कोणती कागदपत्रे अपलोड करायची ते देखील मी तुम्हाला इथे समजावून सांगणार आहे. तर पाहू शकता खालील सर्व कागदपत्रे अपलोड करण्यात यावी. आता इथे पाहू शकता आधार कार्ड, तर आधार कार्ड सर्वांकडेच असते, तर आधार कार्ड तुमचं जे आधार कार्ड असेल ते आधार कार्ड तुम्ही इथे अपलोड करून घ्या. त्यानंतर आता इथे पाहू शकता दोन नंबरला अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र. अधिवास म्हणजे तुमचं जे डोमासाईल सर्टिफिकेट असतं ते तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे किंवा जन्म प्रमाणपत्र.
आता जर तुमच्याकडे अधिवास म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही तुमचं जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा जर ते देखील नसेल तुम्ही तर तुमचं मतदान कार्ड अपलोड करू शकता, टाकू शकता. ते देखील नसेल तर तुमचं पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड तुम्ही इथे टाकू शकता. तर तुमचं जे असेल ते तुमचं इथे डॉक्युमेंट्स अपलोड करून घ्या. जसं की अधिवास प्रमाणपत्रामध्ये आणि जन्म प्रमाणपत्रामध्ये इथे मी आता मतदान कार्ड डाउनलोड करून घेतो, मतदान कार्ड अपलोड करतो. त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र, आता इथे पाहू शकता उत्पन्न प्रमाणपत्रामध्ये जे तुमचं उत्पन्न प्रमाणपत्रामध्ये जर तुमच्याकडे इन्कम सर्टिफिकेट नसेल तर ज्यांच्याकडे पिवळे किंवा केशरी कलरचे रेशन कार्ड आहे त्यांनी इथे रेशन कार्ड टाकायचं आहे. आणि जर इन्कम सर्टिफिकेट असेल तर तुम्ही इन्कम सर्टिफिकेट देखील टाकू शकता. त्यानंतर अर्जदाराचे हमीपत्र, मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलेले की इथे तुमचं हमीपत्र अपलोड करायचं आहे. तर अर्जदाराचे हमीपत्रावरती क्लिक करून तुम्ही जे प्रिंट काढून ज्याच्यावर सही केले असेल ते हमीपत्र तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. तर मी इथे अपलोड करून घेतो, हमीपत्र अपलोड करा. आणि त्यानंतर इथे पाहू शकता बँक पासबुक. आता बँक पासबुक तुमचं जे बँक पासबुक असेल ते देखील तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायचं आहे. बँक पासबुक सर्व डॉक्युमेंट्स अपलोड करून घ्यायचे आहेत. अपलोड केल्यानंतर अर्ज अर्जदाराचा फोटो, लाईव्ह तुम्हाला फोटो घ्यायचा आहे, तो देखील लाईव्ह फोटो मी घेणार आहे. लाईव्ह फोटो घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, I ॲक्सेप्टवरती क्लिक करायचं. तर लाईव्ह फोटो घेऊयात आपण. फोटो घेतल्यानंतर I ॲक्सेप्टवरती क्लिक करा, इथे याच्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला स्वीकारावरती क्लिक करा. त्यानंतर इथे एक्सेप्ट हमीपत्र याच्यावरती क्लिक करून माहिती जतन करा. तर माहिती जतनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्व माहिती एकदा पाहायला मिळेल. सर्व माहिती पाहायला मिळाल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल.
आता इथे पाहू शकता आपल्याला पुन्हा एकदा ओ टी पी आलेला आहे. ओ टी पी तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. लास्टला तुम्हाला एक ओ टी पी येईल आणि पुन्हा एकदा व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. म्हणजे इथे पाहू शकता सर्वे हॅज बीन व्हेरीफाय, तुमचा जो फॉर्म आहे तो यशस्वीरित्या सबमिट झालेला आहे. तुम्ही पाहू शकता तुम्हाला इथे यापूर्वी केलेले अर्जमध्ये तुम्हाला ते पाहायला मिळेल. खाली पण पाहू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा जो माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. जर मित्रांनो तुम्हाला काही प्रॉब्लेम आला, समस्या आले तर नक्कीच तुम्ही कमेंट करून मला कळवा की काही तुम्हाला प्रॉब्लेम आहे, त्यावरती तुमचे नक्कीच निरसन केले जाईल. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीपूर्वक व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत होतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.